ठेवा ठेवण्यासाठी काहीतरी केलेलं आहे. आतमध्ये बरंच अजून काहीतरी आतमध्ये आहे, तो पाहू शकताय. असे छान असं वातावरण आहे, पाहू शकता. भीती वाढण्यासारखं आहे बाबा, किती भयानक आहे. अशा रानामध्ये आपण आलेलो आहोत. ही गडद बैल वगैरे बांधतायत पहा, भयानक सूर वगैरे हो. कसं त्यांनी रचना वगैरे केलं आहे पहा. वरती माळवतासारखे केलेलं आहे, म्हणजे वरून पाणी वगैरे काही पडायला नको किंवा काय पडायला नको म्हणून माळवतासारखं त्यांनी केलेलं आहे. पावसाळ्यामध्ये तर किती भयानक असेल तुम्ही पाहू शकता. लाईटची वगैरे व्यवस्था नाही, काही नाही, किती भयानक आहे हो. कसे लोक राहत असतील ना. नवीन ब्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मंडळी. आपण जाणून घेण्याचा हा प्रयत्न करतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपण जाऊन हा प्रोग्राम करत आहोत आणि किती मोठ्या प्रमाणात लोक कशा ठिकाणी राहत आहेत किंवा काय राहत आहेत ते ते त्यांचं त्यांचं जीवन आहे, परंतु आपल्याला हा दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. जीवनमान राहणीमान कशा पद्धतीनं असतं दाखवण्याचा हा प्रयत्न छान आहे. असं त्यांनी दरवाजा वगैरे माळवे म्हणून या ठिकाणी राहता येत म्हणून त्यांनी दारावरती नाव नाव देखील आहे माळवे, पाहू शकता. भिंत वगैरे रचली आहे. सोपं नाही आहे जीवन. हा इकडे एक गोठा आहे मला वाटतं, हे इकडे एक गोठा आहे, इथे देखील हे बांधलं जात आहे. गडद कोपरे मांडवे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील गडदेत आपण आहोत.
काही वर गवत अजून ओलं ते काही.